नाशिकमधून एक मोठी बातमी समोर येत आहे बोगस जामीन देणाऱ्या सहा जणांच्या टोळीच्या मुसक्या आवळण्यात नाशिक रोड पोलिसांना यश आलंय नाशिक रोड रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या साई लॉजमध्ये थांबलेल्या काही इसमांचा संशय आल्यामुळे पोलिसांनी केलेल्या अधिक चौकशीत बनावट कागदपत्रे तयार करून तसेच न्यायालयात बोगस जामीनदार हजर करून आरोपींना जामीन मिळवून देणारी सहा जणांची टोळी आढळून आली आहे तात्काळ पोलिसांनी या टोळीला जेरबंद केले पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दहशतवाद विरोधी पथकाला शहरातील विविध ठिकाणची हॉटेल लॉजेस यांची तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत त्याच दरम्यान ही टोळी पोलिसांच्या हाती लागली आहे संदर्भात अधिक माहिती पोलिस उप आयुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे माननीय पोलिस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनी चार्ज घेतल्यानंतर त्यांनी प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये दहशतवाद विरोधी पथकाची स्थापना करण्यात आली होती आणि हे पथक स्थापन झाल्यानंतर असणारे हॉटेल लॉजेस चेक करणं वेगवेगळ्या सिम कार्डच्या अनुषंगाने चेकिंग करणं हे या उपक्रम या ठिकाणी सुरू झाले होते काल अशाच पद्धतीने दहशतवाद विरोधी पथक नाशिक रोड या ठिकाणचे पोलीस हवालदार अठरा एक्कावन्न पवार पोलीस नाईक हेमंत मेढे आणि पोलीस शिपाई राहुल मेंदळे हे हॉटेल आणि लॉजेस चेक करत असताना साई लॉज या ठिकाणी जे काही इसम होते चार इसम त्यांना संशयित वाटले तर त्या सदर चार इसमांकडे चौकशी चा केली असता त्यांच्याकडे बनावट डॉक्युमेंट या ठिकाणी आढळले बनावट आधार कार्ड सापडले आणि त्याच्यानंतर पुढील चौकशी केली असता आणि काही गोपनीय माहिती थी या ठिकाणी घेतली असता असं लक्षात आलं की सदर टोळी ही वेगवेगळ्या न्यायालयामध्ये बनावट जामीनदार देण्यात आम्ही कार्यरत होती आणि ह्या टोळीकडे बनावट आधार कार्ड बनवणे बनावट पॅन कार्ड बनवणे बनावट सात बारा उतारा या ठिकाणी तयार करून आरोपींना देण्याच्या बाबतीमध्ये ते काम करत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे सदर ठिकाणी नाशिक रोड या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास एपीआय सूर्यवंशी या ठिकाणी करत आहेत सदरची जी कामगिरी आहे ती माननीय सीपी सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशन मध्ये डीबीचे अधिकारी कर्मचारी आणि आमचे दहशतवाद विरोधी पथकातील कर्मचारी यांनी केलेली आहे कुठल्या कोर्टामध्ये आता प्राथमिक तपासामध्ये त्यांनी नाशिक इथल्या कोर्टामध्ये या ठिकाणी केलेला आहे नाशिक रोडच्या कोर्टामध्ये दिल्याचं सांगितलेलं आहे सिन्नर मधल्या कोर्टामध्ये असे जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे आणि पुणे इथल्या कोर्टामध्ये अशी जामीन दिल्याचं सांगितलेलं आहे कि आजुन ही कागदपत्र फक्त कोर्ट त्यांनी वापरली की अजूनही काही वेगळी शंका आहे की अजून दहशतवाद विरोधी पथक असेल किंवा त्याची तपासणी सध्या ही कोर्ट तपासा कामे वापरली गेल्याच निष्पन्न झालेलं आहे पण जो काही पुढील तपास आहे त्यांनी अजून कुठल्या प्रकारे ही कागदपत्र वापरलेली आहेत का किंवा इतर कुठल्या प्रकारे वेगवेगळ्या डिपार्टमेंट मध्ये त्याचा वापर झालेला आहे का ह्याचा तपास पोलीस करत आहेत ही जी संघटित ही आहेत नाशिकपुरत आहे की याच जायचं सध्या जे आरोपी आहेत ते नाशिकपुरते असल्याचं मर्यादित लक्षात आहे पण याचं जाळ आणि नेटवर्क हे पुण्यामध्ये वापरलेले आहे सिन्नर मध्ये वापरलेले आहे तर त्याच्यामुळे असू शकतंय तपासावर या सगळ्या गोष्टी पुढे निष्पन्न होते तपास चालू आहे लक्षात आलं तर त्या पद्धतीने सर्वांवरती या ठिकाणी कारवाई होईल दैनिक भ्रमर नाशिक